आणि सैफ अली खानच्या हल्लेखोराचा मुंबईमध्ये शोध घेण्यात येतोय. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांकडून कांदिवली, वडाळा, प्रभादेवीमध्ये छापेमारी केली जाते. संशयितांच्या शोधामध्ये ही छापेमारी सुरू आहे. सैफ अली खानच्या घरामध्ये मध्यरात्री एका चोरानं प्रवेश केला आणि सैफ अली खाननं त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण चोरानं त्याच्यावर चाकूनं जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सैफ अली खान गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. देवेंद्र कोलटकर या संदर्भात आणखीन माहिती देतात. देवेंद्र,
कविता, सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर पोलिसांनी वेगाने तपास करण्यास सुरुवात केलेली आहे. विविध पथकं जी आहेत ती पोलिसांकडून तैनात करण्यात आलेली आहे. जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार वडाळा, कांदिवली आणि प्रभादेवी या ठिकाणी पोलिसांनी छापेमारी केलेली आहे आणि काही जे संशयित आहेत त्यांचे चौकशी जी आहे ती पोलिसांकडून केली जाते. सध्या सैफ अली खान यांच्यावरती लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांच्यावरती शस्त्रक्रिया देखील पार पडलेली आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि त्यांचं कुटुंब जे आहे ते त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे हा हल्ला झाल्यानंतर आता तपास जो आहे तो देखील वेगाने सुरू झालेला आहे आणि जी माहिती मिळाली आहे त्यानुसार पोलीस जे आहे ते विविध ठिकाणी छापेमारी करून संशयितांना ताब्यात घेण्याचा किंवा या सगळ्या प्रकरणासंदर्भातला जो हल्लेखोर आहे त्याला पकडण्यासंदर्भातली सूत्र जी आहे ती वेगवान हलवताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. कविता,
कारवाई कुठे कुठे पोलिसांची सुरू आहे? कारण मोठ्या प्रमाणावर पोलिसांनी पथकं तैनात केलेली आहेत. आरोपी एकच असल्याची माहिती आतापर्यंत हाती आली आहे.
नक्कीच आरोपीच्या संदर्भात पोलीस जे आहेत ते तपास करतात आहे. त्यासोबत जी माहिती आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार कांदिवली, वडाळी आणि प्रभादेवी या ठिकाणी पोलिसांनी छापामारी केलेली आहे. त्यांना जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार संशयित जो आहे तो या विभागात असल्याची माहिती जी आहे ती त्यांना मिळते. त्यामुळे त्याच दृष्टीने चौकशी करण्यासाठी पोलिसांची जी विविध पथकं तैनात करण्यात आलेली आहेत त्यांच्याकडून या तीन विभागात जे मी विभाग सांगितले वडाळा, कांदिवली आणि प्रभादेवी या ठिकाणी पोलिसांची छापेमारी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.